परभणीमधूनच आणखी एक धक्कादायक बातमी समोर येते. परभणीमध्ये कुऱ्हाडीनं वार करत दरोडा टाकण्यात आलेला आहे. दरोडेखोराकडून महिलेवरती सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. पीडित महिलेचा पती गंभीर जखमी यामध्ये झालेला आहे. परभणी तालुक्यामधील पारवा शिवारामध्ये दरोडा टाकत पंचेचाळीस वर्षीय महिलेच्या पतीवर कुऱ्हाडीने वार करत त्याला जखमी करण्यात आलेला आहे आणि यासोबतच महिलेच्या सासूला देखील मारहाण करण्यात आलेली आहे. त्यानंतर चोरट्यांनी महिलेच्या जवळील सोन्याचे दागिने काढून घेतले आणि तिला दुसऱ्या खोलीत नेऊन तिच्यावरती सामूहिक अत्याचार केलाय. या घटनेमध्ये महिलेच्या पतीची प्रकृती गंभीर आहे. अत्याचार झालेल्या महिलेवर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत.
शेत आखाड्यावर राहणाऱ्या एका कुटुंबावर काल रात्री म्हणजे दोन आणि तीनच्या रात्री दरोड्याचा प्रकार घडलेला आहे आणि दरोडेखोरांनी दरोडा टाकताना तेथील महिलेवर, कुटुंबातील एका महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याचं देखील उघड झालेलं आहे. त्याच पद्धतीने त्या कुटुंबातील सदस्यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि ही अनोळखी लोक होती जी दरोडेखोर होती ती.